पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat.
आदिवासी संस्कृती आणि त्यांच्या अस्तित्वाची ओळख जगाला व्हावी आणि एकजुटीचं प्रदर्शन व्हावं यासाठी नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिवसाचे औचित्य साधून कल्याणमध्ये भव्य रॅली काढण्यात आली. या रॅलीत आदिवासी संस्कृतीचे दर्शन घडवणारे पेहराव परिधान करून नागरिक सहभागी झाले होते. विशेष म्हणजे या रॅलीत सुशिक्षित तरुणाईचा मोठ्या प्रमाणात सहभाग असल्याचं दिसून आला. जागतिक आदिवासी दिवसानिमित्त कल्याणात भव्य रॅलीही काढण्यात आली होती आणि आदिवासी क्रांतिकारांना आदरांजली वाहून रॅलीची सुरुवात पश्चिमेतील सुभाष मैदान येथून होऊन छत्रपती शिवाजी महाराज चौक, पत्रीपूल, चक्कीनाका, विजयनगर येथे समारोप झाला. रॅलीमध्ये आदिवासींची संस्कृती, आदिवासी नृत्य, आदिवासी गीत, पोवाडे, विविध वाद्य, वेशभूषा, पारंपरिक लोकनृत्याच्या माध्यमातून आदिवासी कलागुण पाहायला मिळाले.
आदिवासींच्या न्याय हक्कासाठी आणि आदिवासींचे अधिकार अबाधित ठेवण्यासाठी अ, अ, युनोमध्ये जागतिक संघटनेमध्ये एकोणीसशे त्र्याण्णव साली अ, ठराव पास झाला आणि तो ठराव पास झाल्यानंतर जागतिक आदिवासी दिन सर्वत्र साजरा करण्याचे ठरवण्यात आले. त्यानुसार आम्ही कल्याणमध्ये यामध्ये वेगवेगळ्या संघटना, अ, कोळी समाज, आदिवासी कोकणा समाज, वारली समाज, गोडवान समाज, त्याच्यानंतर विविध संघटना यामध्ये सहभागी होत आहोत. एकोणीसशे दोन हजार चौदा पासून आम्ही इथून रॅली काढून, अ, सुभाष मैदान इथून रॅली काढून तो कल्याण पूर्व विजयनगर इथपर्यंत आम्ही रॅलीचं आयोजन करतो. आजच्या रॅलीमध्ये जवळजवळ पंधरा रथ रथ सह चित्ररथ सहभागी झालेले आहेत आणि जवळपास पंधरा हजार जनता यामध्ये सहभागी झालेले आहेत. त्याच्यामध्ये विविध संघटना आहेत आणि सर्व समाज एकत्र आहेत.